स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या SwarajyaFarms या चॅनलवरती. मी पुशांत दहीकर आपला स्वागत करतो. मी आलेलो आहे School of Agriculture Business Management नागपूरतर्फे आपला पंडित जवाहरलाल नेहरू कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर कळमना इथे. तर आम्ही आमच्या कॉलेजतर्फे कळमना मार्केटची पाहणी करण्यासाठी पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. मार्केट कशा पद्धतीने काम करतो, मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, त्यानंतर कोल्ड स्टोरेज कसं असते, वर्मी कंपोस्टचा तिथं प्रकल्प आहे ते सुद्धा आम्ही बघण्यासाठी आलेलो आहोत. चला तर आपण कृषी उत्पन्न बाजार समिती बघूया. आता आम्ही आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मेन ऑफिसमध्ये, जिथून पूर्ण मार्केटमध्ये द बघितलं जाते, देखरेख केली जाते, कुठल्या गोष्टी कशा काम करतात मार्केटमध्ये, भाव ठरवलं, जसं एम एस पी ठरवला जातो, तर एम एस पीच्या खाली भाव घेतला शेतकऱ्यांचा तर ते काय करतात, इतर मार्केट किती एरियामध्ये आहे, मार्केटचं काम कोणतं आहे, मार्केट काय काय काम करतो, मार्केट कसं काम करतो, या सर्व माहिती आम्हाला ऑफिसमधून मिळालेली आहे. आता आम्ही ऑफिसमधून निघालेलो आहोत. त्यानंतर आम्ही आता मार्केट फिरायला चाललेलो आहोत. मार्केटमध्ये बोली कशा पद्धती पद्धतीने केली जाते, भाव कसा ठरवला जातो, व्यापारी भाव कसा ठरवतो, शेतक मग व्यापारी भाव ठरवल्यानंतर भाव तो माल कुणाकडे घेऊन जातो, मग तो माल कसा कुठे प्रोसेस केला जातो, मग त्यापासून काय बनतो, हे सगळं आता हे सगळं आमचं पाहून झालेलं आहे. आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीकडून छान असा जेवण मिळालेलं आहे. आम्ही सगळं मित्र मैत्रिणी जेवणाचा आस्वाद घेत आहोत. छान असा जेवण होता, त्यासाठी आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो. त्यानंतर आम्ही चाललेलो आहोत कोल्ड स्टोरेज इथे. कोल्ड स्टोरेज आता बघत आहोत. कोल्ड स्टोरेजची परमिशन यायची होती, त्यामुळे आम्ही बाहेर थांबलेलो होतो थोड्या वेळसाठी. हां, आता आम्हाला कोल्ड स्टोरेजची परमिशन मिळालेली आहे आणि आता आम्ही कोल्ड स्टोरेज बघायला चाललेलो आहोत. हा जो कोल्ड स्टोरेज आहे हा फार्मिको कंपनीचा आहे. यामध्ये भाजीपाला असेल, धान्य असेल, मिरची असेल, इतर वेगवेगळे मार्केटमध्ये जे काही माल असतो त्या सगळं माल तिथे कोल्ड स्टोरेजसाठी ठेवला जातो. काही महिन्यासाठी ठेवला जातो, काही दिवसांसाठी ठेवला जातो. आता ते डिपेंड करते शेतकऱ्यांवर, व्यापाऱ्यांवर आणि घेणाऱ्यावर. आणि टेम्परेचर कसा मेंटेन करतात कोल्ड स्टोरेजमध्ये, कोणत्या कोणत्या गोष्टी कशा वर्क करतात, हे सगळं आम्हाला उत्तम पद्धतीने आम्हाला छान असं शिकवण्यात आलेलं होतं, सांगितलेलं होतं. सगळ्यांनी छान ऐकून घेतलं आहे. आणि आता शेतकऱ्यांना आम्ही एक छोटंसं सजेस्ट करेल की शेतकऱ्यांना जेव्हा माल म्हणजे मालाला भाव जेव्हा कमी मिळतो तर त्यांनी काही वेळेसाठी कोल्ड स्टोरेजमध्ये त्यांचा जो शेतमाल आहे, मग भाजीपाला असेल, कुठलं पण असेल, त्यांनी काही वेळेसाठी आपल्या कोल्ड स्टोरेजमध्ये साठवून ठेवायचं आणि जेव्हा चांगला भाव मिळतो तेव्हा त्यांनी तो काढायचा विकायसाठी. त्या पद्धतीने तो कसं हे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची आम्हाला माहिती तिथे मिळाली. आता आम्ही कोल्ड स्टोरेज बघून झालेलं आहे. आम्ही आता बाहेर चाललेलो आहोत. बाहेर मस्त छान गप्पा करू, काय काय बघितलं, काय कोणत्या गोष्टी समजल्या, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही डिस्कस करू. आता डिस्कशन वगैरे चालू आहे बघा, सगळ्यांचा गप्पा चालू आहेत आता की कोल्ड स्टोरेज कसं काम करते, काय काम केलं, बाकी सगळ्या इतर सगळ्या गोष्टी. मार्केटमध्ये सगळं फिरलो ना आम्ही, तर त्या सगळ्या गोष्टींचा डिस्कशन चालू आहे सगळ्यांचा. त्यानंतर बाहेर निघू आणि आपल्या आमचं पूर्ण मार्केट बघून झालेलं आहे. आता आम्ही चाललो मेन ऑफिसमध्ये. सगळेजण चाललो आहोत, मस्त एकामेकांसोबत गोष्टी करत आहोत. मार्केट बघत बघत ऑफिसमध्ये चाललो. आता ऑफिसमध्ये जाणार, त्यानंतर कोणाला कुठली समस्या आहे, कोणत्या मुलाला काय, कोणत्या मुलांनी काय बघितलं, त्याला काय समजला, ह्या सगळ्या गोष्टी आता ऑफिसमध्ये डिस्कस हो डिस्कस होणार. त्यानंतर आपले जे ए पी एम सीचे डायरेक्टर सर्स वगैरे आहेत, ज्यांनी आम्हाला मार्केटबद्दल माहिती वगैरे दिली, त्यांना आम्ही प्रश्न उत्तरं वगैरे विचारू. कोणाला कुठले प कुठल्या समस्या आहेत, कोणत्या समस्या आहेत, त्याचा मार्ग कसा काढला जाणार, ह्या सगळ्या गोष्टी तिथे डिस्कस होणार. आणि अशा प्रकारे आमची व्हिजिट ही झालेली आहे ए पी एम सी मार्केटमध्ये आणि व्हिजिट हे खूप सुंदर.